बघा, एखाद्या वस्तूच्या भावात 20% वाढ झाल्यावर त्या वस्तूचा खप किती टक्के कमी करावा म्हणजे खर्चात वाढ होणार नाही? गुरुजी प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता लेकरांनो एक सूत्र, जसं की अंशस्थानी आर छेदस्थानी खर्च किती टक्के कमी हा शब्द इथं, म्हणून छेदस्थानी 100 अधिक आर. इथं जर शब्द वाढ किंवा जास्त असता तर छेदामध्ये अधिकच्या जागी वजा चिन्ह घ्यायचं. लक्ष द्या, समोर सूत्रासोबत गुणीला 100. प्रश्न आरच्या ठिकाणी मांडायचं काय, तर प्रश्नामध्ये दर्शविलेले टक्के आरच्या ठिकाणी मांडा. जसं प्रश्नामध्ये 20% दर्शवले, आरच्या ठिकाणी लेकरांनो 20% मांडून उत्तराप्रत जा. आर म्हणजे 20, 100 अधिक चिन्ह पुन्हा आर म्हणजे पुन्हा 20 गुणिला 100. 20 अंशामध्ये छेदस्थानी बेरीज 120 गुणिला 100. लेकरांनो हे शून्य हे शून्य घालवा. आता 2 आणि 100 यांचा गुणाकार असतो, गुणाकार 200, छेदस्थानी 12. हा भाग द्यायचा आपल्याला 200 आणि याला भागीला 12. लक्ष द्या, भागाकार करा. 12 1 12, बाकी 8, 0 खाली, 12 सखम 72, बाकी 8. आता भाग जात नाही, दशांश चिन्ह द्या, 0 घ्या, 12 सखम 72. लक्ष द्या, परत बाकी 8 उरणार, म्हणजे हे 6 6 येत राहणार. किंवा पर्यायाचा विचार केला तर लेकरांनो इथं उरले काय होते, 8 उरले होते. दशांश चिन्ह घेण्यापर्यंतची प्रोसेस लक्षात घ्या. म्हणजे भाग 16ने गेला, बाकी 8 उरली आणि भाजक 12 आहे. याला तुम्ही संक्षिप्त रूप द्या, जसं की 4 दोन्ही 8, 4 तिरी 12, म्हणजे 16 2/3. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि दशांश अपूर्णांकामध्ये जर का उत्तर काढायचं तर 16.666 येत राहणार. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर म्हणजे वस्तूचा खप किती टक्के कमी करावा, 16.2/3% हे उत्तर टक्क्यामध्ये आहे. कमी करावा म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी कमी किती टक्क्यांनी जास्त ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.